अं, जय शिवराय. अ, आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि उद्या दीपावली. अ, तर माझ्यातर्फे सर्वांनाच दीपावलींच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज जर आपण जर पाहिलं तर अ, सोयाबीनची काढणी आणि सोयाबीनची जी विक्री ही मोठ्या प्रमाणात अ, चालू आहे, कारण अ, उद्या दीपावली असल्यामुळे अ, शेतकऱ्यांना माल विकणं हे खूप गरजेचं आहे. तर सोयाबीनचं जर आपण जर पाहिलं तर तीन हजार अ, पाचशे अ, पासून मार्केट चालू आहे तर चार हजार शंभर पर्यंत. आता खरंच जर पाहिलं आपण तर तीन हजार पाचशे तर चार हजार शंभर म्हणल्यावर सोयाबीनमध्ये शेतकऱ्याला काय परवडन, हे सगळ्यात मोठं अ, दुखणं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आधी तर हे पुराण पूर्ण जमीन पाहून गेलेली आणि होतं नाही तेवढं ते शेतकऱ्यांचं सर्व काही अं, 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 हिरावून घेतल्यासारखं झालं निसर्गानं. आणि दुसरं जर पाहिलं तर आज शेतीला कुठल्याही प्रकारे अ, भाव नाही. खरंच जर विचार करायची जर गोष्ट आहे, शेतकऱ्यानं जगाव की मराव, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की खरंच जर काय परवडन हे जर तीन हजार पाचशे जर भाव असन अं, सोयाबीनला आणि चार हजार शंभर जर हायेस्ट भाव, तर खरंच किती कठीण आहे, विचार करायसारखी गोष्ट आहे. जय जवान जय किसान.